नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, 1 जूनपासून होणार मोठे 5 बदल, LPGपासून ते गॅस सिलेंडरच्या किमतीवर होणार मोठा परिणाम. तर मित्रांनो, ते 5 बदल कोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्रासह संपूर्ण देशात दर महिन्याच्या पहिल्या तारखेला काही नवीन बदल झालेले दिसून येतात. त्यानुसार येत्या जून महिन्याच्या पहिल्या तारखेला काही बदल होणार आहेत, जे बदल तुमच्या वाहन चालकापासून ते घरातील स्वयंपाकघरातील गोष्टीवर परिणाम करणार आहेत. जूनच्या पहिल्या तारखेपासून देशात काही मोठे बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतील. या बदलामुळे आपले आर्थिक बजेट कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या बदलामध्ये एलपीजी सिलेंडरच्या किमती ते क्रेडिट कार्डचे नियम समाविष्ट आहेत. जाणून घेऊया अशाच 5 मोठ्या बदलांबद्दल. तर मित्रांनो, ते 5 बदल कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिला बदल आहे LPGच्या किमती. ऑइल मार्केटिंग कंपनी दर महिन्याच्या पहिल्या तारखेला एलपीजी सिलेंडरच्या किमतीत बदल करत असल्याचे आपण पाहतो. सिलेंडरच्या किमती 1 जून 2024च्या सकाळी ठीक 6 वाजल्यापासून जाहीर केल्या जातात. गेल्या काही काळापासून इथे 19 किलोग्राम कमर्शियल गॅस सिलेंडरची किमतीत अनेक बदल पाहायला आपल्याला मिळाले, परंतु 14 किलोग्रामच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत काही बदल झालेले नाही. त्यातच लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्याआधी घरगुती सिलेंडरच्या किमती कमी होण्याची सर्वसामान्य नागरिकांना आशा आहे. तर दुसरा बदल आहे ATF आणि CNG PNGच्या किमती. एलपीजी सिलेंडरच्या किमतीत बदल तसेच ऑइल मार्केटिंग कंपन्या एअर टर्बाईन इंधनाच्या किमती सांगत असतात, त्याचबरोबर CNG आणि PNGच्या किमती देखील सांगत असतात. त्यातच जूनच्या पहिल्या तारखेला या सर्वांच्या नवीन किमती जाहीर करण्यात येईल. तर तिसरा बदल आहे SBI credit card. जून महिन्याच्या पहिल्या तारखेपासून SBI credit कार्डच्या किमतीत काही बदल होणार आहेत. SBI कार्डच्या नियमानुसार जून 2024 पासून काही क्रेडिट कार्डसह सरकारशी संबंधित व्यवहारावर रिवॉर्ड पॉईंट लागू होणार नाहीत. चौथा बदल आहे ड्रायव्हिंग लायसन्स टेस्ट. जून महिन्याच्या पहिल्या तारखेपासून ड्रायव्हिंग लायसन्सच्या नियमातही बदल होणार आहेत. त्यामध्ये 1 जून 2024 पासून प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्येही ड्रायव्हिंग टेस्ट होऊ शकणार आहे. याआधी तुम्हाला जर ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे असल्यास तुम्हाला RTOमध्ये जाऊन संपूर्ण प्रक्रिया पार पाडावी लागत होती, मात्र आता त्याची आवश्यकता नसणार आहे. आणि पाचवा बदल आहे आधार कार्डशी फ्री अपडेट. पाचवा बदल हा 1 जूनपासून लागू न होता तो 14 जूनपासून लागू होऊ शकतो.
UIDAIने आधार कार्डला फ्रीमध्ये अपडेट करणारी मर्यादालाही वाढवून 14 जूनपर्यंत केले आहे. जर तुम्ही दिलेल्या तारखेच्या आत आधार कार्ड अपडेट न केल्यास तुम्हाला 14 जूननंतर त्यासाठी पैसे आकारले जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हे 5 बदल येत्या 1 जूनपासून लागू होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.